नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर पुणे या ठिकाणचे बाजारभाव, आवक आणि या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आज या ठिकाणी कांदा निर्याती संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर या ठिकाणी बघितलं कांदा निर्यात होतो आहे आणि शेतकऱ्यांची निर्यात बंदी उठवण्याची मागणी आहे, नाहीतर या ठिकाणी शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे. काय इशारा दिला सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्या बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतेच करू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती पाच एप्रिल दोन हजार चोवीस बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आवक सव्वीस क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी बाराशे, जास्तीत जास्त सोळाशे आणि सरासरी चौदाशे रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव आज रोजी चालू आहे. त्यानंतर सोलापूर बाजार समिती श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यातील कांदा गाड्यांची आवक तुम्ही बघू शकता. पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कांदा गाडी दोनशे पंचावन्न कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत प्रचंड अशी वाढ झालेली आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची अपडेट इथे आहे. या ठिकाणी बघितलं एन सी ई एल कंपनीच्या कारभाराचं शेतकऱ्यांचं संशय, सरकारतर्फे निर्यात चाळीस रुपयाने आणि दुबईला कांदा दोनशे चौऱ्याण्णव रुपये किलो. बघू शकता या ठिकाणी नाफेड असतानाही दुसरी कंपनी सरकार निर्माण करणे यामध्ये मोठी गूढ सध्या लपलेला आहे. डॉक्टर सतीश बोंडे माजी अतिरिक्त संचालक N H R D F यांचं मत बघू शकता. केंद्र सरकारने नाफेडसारखी संस्था असतानाही एन सी ई एल सारखी कंपनी या निर्माण केली न उलगडणारे कोडे आहे. परदेशात अधिक दर असताना ही कंपनी अल्प दरात तो विक्री करत असल्याचा भ्रष्टाचाराचा संशय आहे. दुबईमध्ये कमी दराने कांदा खरेदी करून तो अधिक दराने विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांनाच व्यापाऱ्यांचाच यात आर्थिक फायदा होत असून बारा ते तेरा रुपये किलो भाव मिळणारा शेतकरीच भरडला जात आहे. या संदर्भात तुमचं काय वैयक्तिक मत आहे नक्कीच प्रतिक्रिया मांडा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ जर आवडला नक्कीच लाईक करायला शकता. धन्यवाद. लाईक शेअर सबस्क्राईब करून भेटू आपण तोपर्यंत महाराष्ट्र. धन्यवाद.